निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हॅलो ताई.
हां, बोला ना ताई.
मी अहमदनगरमधून बोलते ताई, पाथर्डीवरून.
हां, बोला ताई.
तुमचे रोज ऐकते मी अनुभव.
हो का? <chuckles>
हो, खूप छान वाटतं ते ऐकायला मला.
हो, हो, हो.
आणि स्वामी सेवेत मी 2-3 वर्षापासून आहे.
अच्छा. हां, हां.
हो, पण खूप दिवसापासून असे छोटे मोठे खूप अनुभव येतात.
हां. काय आला ताई अनुभव?
पण माझ्या घरात ना 2 महिन्यापूर्वी काय व्हायचं, छोटे छोटे आपले सापाचे पिटकुले असतात ना.
बापरे! हां, पिल्लं.
हो हो, पिल्ल ते छोटे छोटे कुठे पण निघायचे ते असे.
हां, हां, हां. अरे बापरे! हां, हां.
आणि मग मी काय केलं, केंद्रातून विभूती आणली
अरे वाह!
आणि किचनमध्ये 2 दिवस पायपुसणीच्या खाली रोज रोज निघायचं ते.
बापरे!
मी काय केलं आणि कसं मारावं ते असं, म्हणजे उचलायचो, भरायचो, बाहेर फेकायचो.
बरोबर आहे.
आणि मग नंतर काय झालं,
हां.
मी ती सगळीकडं असं शिंपडली.
हां, हां. बरोबर.
आणि दुसऱ्या दिवशी काय झालं, मग स्वामींना वाटलं असं म्हणजे पायाकडं इकडं तिकडं म्हणजे हे झाली ना ती. मी काय केलं, तो रात्र पण गेली. दुसऱ्या दिवशी
हं.
देवपूजेला ना ते फोटो ते काढले मी, तर त्याच्या खाली ती विभूती.
हं. अरे बापरे! हां, हां.
मला खूप आश्चर्य वाटलं म्हणजे असं.
बापरे! मग फोटोच्या खाली कशी काय आणि?
तेच ना, मग तेच समजलंच नाही.
अरे वाह! बापरे!
आणि मग मी स्वामींना म्हटलं क्षमा करा स्वामी, म्हणजे पायाखाली असं काहीतरी माझ्याकडून चूकच झाली असं, शिंपडली ना मी ती.
हां, हां, हां. चूक कशाला काय झाली? ते आपल्या संरक्षणासाठीच आहेत ना स्वामी.
हो हो ताई, पण तेव्हा
उलट विभूती आली हे चांगलं लक्षण आहे ताई. चांगले संकेत आहेत.
आणि तेव्हापासून मी स्वामींना म्हटलं काही म्हणजे कुठले चमत्कार पण हे नको मला दाखवू असं. तर मग दिसलंच नाही मला नंतर त्याच्यानंतर कुठं असं.
हां, हां, हां. अरे वाह! किती छान.
हो
<chuckles> मी शेअर करते हां ताई.
हो हो
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो हो.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.